अं, एक चार ते पाच दिवसापासून वडगाव काशिंबेग हद्दीमध्ये एक कोणीतरी गाय सोडून दिलेली. गाईचा विषय असा होता की गाईचे एक शिंग पूर्णतः अर्ध निकामी झालेले आहे आणि कुठल्या तरी पशुपालकांनी तिला उपचार न करता वडगाव काशिंबेग या हद्दीमध्ये सोडून दिलेलं. तर या संदर्भात मला नाथयोगी अं, बाबांनी मला फोन केला. तर अं, अशा अशा परिस्थितीत एक गाय फिरतीये. त्यांनी काल संध्याकाळीच मला फोन केलेला रात्री दहा अकराच्या दरम्यान आणि त्यांनी बांधून ठेवली ती गाई. अं, सकाळी आपल्याला ना- येऊन तिच्यावरती आपण उपचार केलेले आहेत. तर अं, अतिशय म्हणजे वाईट परिस्थिती होती की शिंगामध्ये पूर्ण किडे झालेले, अं, तिचा अर्ध शिंग पूर्ण निकामीच झालेले. तर आपण होता होईल त्या पद्धतीनं तिच्यातले शिंगातले किडे वगैरे पूर्ण काढून घेतले आणि अं, तिला पट्टी केली. याच्यामध्ये मला मुलाचे योगदान अं, योगदान जे दिलं ते आपले प्रसिद्ध गाडा मालक फायनल सम्राट अं, स्वप्नील उर्फ बाबूशेठ डोके आणि आमचे सहकारी सुजलदादा मुंडे आणि त्याचप्रमाणे प्रमोद शेठ पिंगळे यांनी देखील मला या कामामध्ये सहकार्य दिलं. रात्री त्यांनी पूर्णतः एका गोशाळेत न्यायला नेण्यासाठी नेलेली गाई, परंतु त्याच्यात त्यांना अं, तिथल्या व्यक्तींनी किंवा काय त्याच्यावरती काहीतरी चर्चा झाली. फक्त गोवंश पाळतोय किंवा हे करतोय अशातला विषय नका धरू. कुठलंही जनावर असू द्या किंवा गोमाता असू द्या, तिच्यावरती आपल्याला प्रथम उपचार आपल्या गोशाळेवरती न घेता दुसऱ्या जागी सुद्धा आपण तिच्यावरती उपचार करून पुन्हा आपण ती आपल्या गोशाळेमध्ये घेतली असती तर एक मनाला समाधान वाटलं असतं. तर स्वामींशी आपण याच्यावरती चर्चा करूया. काय विषय झालेला रात्री स्वामी?
चर्चा म्हणण्यापेक्षा गोशाळेत ऑलरेडी गाया झाल्या जास्त, गाई जास्त झाल्यामुळं तिथं त्यांना असं वाटलं की गाय आजारी आहे का काय, तिला काय प्रॉब्लेम आहे का, लंपी वगैरे काय असं काही.
हा,
त्याच्यामुळं ते म्हणले गाय वापस घेऊन जाऊ, नाही तर वडगाव मावळला गोशाळेत, तिथं मोठ्या गोशाळेत घेऊन जाऊ.
अच्छा
त्याच्यामुळे त्यांनी गाई रिटर्न पाठवून दिली.
अच्छा. तर असं न करता अं, मला जरी फोन केला जाणार आहे दहा वाजता हे वडगाव मावळ या ठिकाणी अं, बजरंग दलाची किंवा गोरक्ष दलाची आपली पु- मुलं येऊन अं, गोरक्षक येऊन ह्या गाईचं ते अं, त्यांच्या हस्तांगत करणार आहेत.
गाय जाईन दहा वाजता, आता गाय जाणार आहे, पोर येणार आहे आपली बजरंग गोरक्षक येणार.
तर अं, अशी कुठलीही केस असली तर मला तुम्ही कॉल करू शकता किंवा याच्यावरती असे उपचार असेल तर मला फोन करू शकता. आपण त्याच्यावरती विनामूल्य अं, काम करू आणि ह्या गाईसाठी पुढील.